Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
एक मिनिट दादा, एक मिनिट दादा. अरे वैती वैती साहेब, वैती साहेब.
एकनाथ शिंदे साहेबांचे सैनिक ऋषिकेश नाईकांच्या समोर.
शिंदे साहेब, हो हो, शिंदे साहेब, आज आपल्या या तुमच्या जनसंवाद यात्रे उपक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आहे, काय सांग?
सर्वात पहिले ठाणेकर नागरिकांना होळीच्या शुभेच्छा. आणि हा मागच्या वेळेला आम्ही ते या ठिकाणी जनसंवाद साधला होता, त्यावेळेला अक्षरशः आम्हाला कुठल्या प्रकारची सोय नसताना देखील नागरिकांच्या समस्यांचा प्रचंड प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला मिळाला. त्यानंतर आम्ही सन्माननीय कमिशनर ठाण्याचे यांचे आभार मानतो की त्यांनी लगेच आम्हाला या ठिकाणी जनतेच्या प्रश्नासाठी, जनतेला भेटण्यासाठी कॅबिन स्वर्गीय आनंद दिघे सभागृह उपलब्ध करून दिला. त्याच्याबद्दल अशोक वैती आणि आमचे सर्व सहकारी यांच्यातर्फे मी आपले कमिश आयुक्तांचे आभार आम्ही मानतो या ठिकाणी. आज होळी असताना स्वतः आम्हाला देखील वाटलं नव्हतं की अशा प्रकारची एवढी गर्दी या ठिकाणी, समस्या घेऊन नागरिक या ठिकाणी येतील. आपण बघतात आहेत की आमचे पक्षप्रमुख एकनाथराव शिंदे साहेबांचे सैनिक हे बाकी कोण दरबार वगैरे घेतात त्यांना काफी आहेत. आणि आज जास्त प्रतिसाद स्वर्गीय आनंद दिघे यांनी चालवलेल्या परंपरेला आहे. जनतेचा विश्वास आहे, नागरिकांचा विश्वास आहे की माझे प्रश्न स्वर्गीय आनंद दिघे साहेबांच्या सभागृहातच, आनंदाश्रमातच सॉल्व्ह होतील. त्याचा विश्वास घेऊन दिवसेंदिवस लोकांच्या तक्रारी आणि समस्या वाढतात आहेत. या सं ज्या ज्या संबंधी प्रश्न आहेत त्या त्या संबंधितले अधिकारी देखील चांगल्या प्रकारे सहकार्य आम्हाला करतात आहेत. मग ते महानगरपालिका असू दे, कलेक्टर लेवल असो, पोलीस डिपार्टमेंट असू दे, बऱ्याचशा तक्रारी या ठिकाणी जवळजवळ नव्वद टक्केपेक्षा जास्त तक्रारी ऑन the spot या ठिकाणी आम्ही सोडतोय सोडवतोय. आणि त्याच्यामुळे आज एक एकच चर्चा आहे की दिघे साहेबांचा दरबार, दिघे साहेबांचा आशीर्वाद, जनसंवाद हा सतत कायम ठेवणारा सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब साहेबांनी सुरू केलेला वारसा हा त्यांचे सैनिक सक्षमपणे चालवतात.
Okay sir.
Sir, अशी पण चर्चा आहे की एकनाथ शिंदे यांचे सैनिक गणेश नाईकांना आव्हान देत आहेत.
सर
आम्हाला आव्हान द्यायची गरजच नाही. कोणतरी कोणी सन्माननीय गणेश नाईक साहेब त्यांचं काम करतात आहेत. आम्ही आमचं काम आज करत नाही नाही आहोत. स्वर्गीय आनंद दिघे साहेबांनी सुरुवात केलेलं काम आज चालू आजपर्यंत चालू आहे आणि पुढे देखील चालू आहे. आम्हाला कोणाची स्पर्धा करायची नाही या ठिकाणी.
अ, वैद्य साहेब, काय सांगाल? आज अ, बऱ्याच मूलभूत प्रश्न घेऊन इथे नागरिक आलेले आहेत, त्यांच्या समस्या तुम्ही सोडवतात, काय सांगाल?
नाही पाहिलं असेल की आज जसं धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या मठामधून सुरुवात केली आणि अ, जसं शिंदे साहेबांनी, आमचे सर्व सहकारी, आम्ही आयुक्तांना भेटलो की नागरिकांचे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने आम्हाला एखादी जागा उपलब्ध करून द्या. मागच्या वेळी नागरिकांचे प्रश्न सोडवताना आपण अ, डाय एखाद्या अ, ओपनच बसलो, तिथे काही आम्हाला फॅन आवश्यकता आहे किंवा असं काही नाही. काम करत असताना कुठेही उभं राहिलं, शिंदे साहेब काय करत होते मुख्यमंत्री असताना जिथे भेटत होते लोक तिथे तिथंच त्यांचा दरबार सुरू व्हायचा. तशा प्रकारचं शिंदे साहेबांनी जी दिघे साहेबांची परंपरा सुरू केली, त्याच्या मागे आम्ही स- आम्ही सर्वांचे प्रश्न ऐकून ते प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने अ, प्रयत्न करतोय. आयुक्त साहेबांनी हे धर्मवीर आनंद दिघे स- साहेबांच्या नावाने सभागृह आहे, ते सभागृह आज ह्या कामासाठी दिलेलं आहे. खऱ्या अर्थाने आयुक्तांचे देखील आमच्या सर्व टीमच्या वतीने धन्यवाद देतो. आणि एक चांगली जागा खऱ्या अर्थाने अ, दिघे साहेबांचे प- दिघे साहेबांची जी काय शिकवण आहे, दिघे साहेबांची जी परंपरा आहे, ती सोडवण्याच्या दृष्टीने हे ना सभागृह आम्हाला दिलेलं आहे. त्याच्यात आनंद आम्हाला मिळतोय की अ, लोकांचे प्रश्न ह्या ठिकाणून चांगल्या प्रकारे सुटतील. आज आपण पाहिलं असेल की विस्थापित झालेली काही लोक आहेत, अ, ज्यांना दहा दहा पंधरा बारा वर्ष झाली, ते कुठल्याही अ, अ, कोणी अ, विभागातले त्यांना ऐकत नाही, तर अशा माणसाचं देखील, अशा लोकांचं देखील आम्ही ऐकून घेतलेलं आहे आणि तशा प्रकारचे प्रश्न सोडवले. तिथे एक अ, अ, मुस्लिम अ, चाचा आहेत, त्यांचं तीस वर्ष झाले विस्थापित झालेले आहेत, पुनर्वसन होत नाही. पण आम्ही सांगितलं की आठ दिवसाच्या आत तशा प्रकारचं पुनर्वसन करावं, तशा प्रकारची सूचना शिंदे साहेब, मी आहे, खेतले आहेत, रेखाताई आहेत, थापटे साहेब आहेत, आमचे ब- बोरीटकर आहेत, आम्ही सांगितलेलं आहे की आठ दिवसात हा प्रश्न सुटला पाहिजे आणि तशा प्रकारचं त्यांनी आम्हाला आव्हा आश्वासन दिलं की आठ दिवसामध्ये हा प्रश्न अ, सोडवण्यात येईल. आपण पाहिलं की मागे उभे आहेत अ, का आमचे चाचा, त्यांचा तीस वर्षापासून हा प्रॉब्लेम होता आणि आम्ही सर्वांनी एकत्रित मिळून हा प्रश्न आठ दिवसाच्या आत सोडावं सोडवावं जेणेकरून ती फाईल त्यांच्या आयुक्तांपर्यंत जाईल, अशा प्रकारचे आम्ही निर्देश अ, सूचना दिलेल्या आहेत.
तुम्ही पाहत असाल की अ, बरेचसे नागरिक इकडे येत आहेत आणि आपल्या समस्या सोडून घेतात. कुठल्याही काही काही समस्यांचं ते निराकरण करत आहेत.
तीस तीस साल से धक्का खा रहा था, काम नहीं हो रहा था. आज जाके मैं अपने दिघे साहब के वहाँ ऑफिस पे गया था, आज यहाँ दरबार में आया, मेरा काम हुआ. बहुत बहुत मेहरबानी, शुक्रिया. तीस साल से बहुत परेशान हो गया था, मंत्रालय कहाँ कहाँ गया, लेकिन मेरे पेपर सही होते हुए भी मुझे जगह नहीं मिल रही थी. बहुत बहुत शुक्रिया साहब का, सबका.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.